नेहमी सजग असलेलं एकमेव व्यासपीठ. BHARAT NEWS 44, बातमी तीही बिनधास्त.
काल विरोधी पक्षाचे उपराष्ट्रपती पदाचे संयुक्त उमेदवार न्यायमूर्ती बी सुदर्शन रेड्डी यांचा उमेदवारी अर्ज आम्ही दाखल केला आणि त्या ठिकाणी अर्ज दाखल करताना स्वतः माननीय शरद पवार आणि शिवसेनेतर्फे मी उपस्थित होतो. एक दिवस आधी संसदेच्या मध्यवर्ती सभागृहात सुदर्शन यांचं स्वागत करणारी आणि पाठिंबा व्यक्त करणारी जी विरोधी पक्षांची बैठक झाली त्यात मी आणि शरद पवार उपस्थित होतो. मी जे भाषण केलं त्या भाषणात मी स्पष्ट सांगितलं, शिवसेना आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी विरोधी पक्षाचे संयुक्त उमेदवार सुदर्शन रेड्डी यांना पूर्ण पाठिंबा जाहीर केलेला आहे. ही झाली पक्षाची भूमिका, माननीय उद्धव ठाकरे यांची भूमिका. आता विषय राहिला, तुम्ही जो काय विचारताय की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रातल्या प्रमुख नेत्यांना मतांसाठी फोन केला किंवा राजनाथ सिंग जे डिफेन्स मिनिस्टर आहेत ते राष्ट्रीय पातळीवरती बोलत आहेत, अशा प्रकारच्या दूरध्वनीचा ज्याने एक ठाम भूमिका घेतलेली आहे हुकुमशाहीविरुद्ध लढण्याची, किंवा जे संविधान पायदळी तुडवून आमदार फोडणं, पक्ष फोडणं, दहशत निर्माण करणं, अशा लोकांच्या विरोधात आमच्यासारख्या लोकांनी माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी एक ठाम भूमिका घेतलेली आहे. त्याच्यामुळे अशा फोनकडे आम्ही एक शिष्टाचार म्हणून पाहतो. शिष्टाचार. मला आश्चर्य वाटतं, जो पक्ष तुम्ही फोडलात हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा किंवा माननीय शरद पवार साहेबांचा जो पक्ष तुम्ही अशा पद्धतीनं संविधानाच्या विरोधात जाऊन फोडलात, आमदार खासदार 50-50 कोटीला विकत घेतले देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या लोकांनी, आणि तुम्ही त्याच पक्षाकडे मतं मागताय. हे फक्त आमच्याकडे नाही, ते देशभरात अशी मतं मागितली जात आहेत. आपल्याकडे बहुमत आहे असं आपण म्हणता, तरी तुम्ही अशा प्रकारे मतं मागण्याची गरज नाही, असं एक भूमिका आम्ही सगळ्यांनी घेतलेली आहे. का मतं मागताय तुम्ही? आणि तुम्हाला आमच्याकडे मतं मागण्याचा काय अधिकार आहे? तुम्हाला भीती वाटते का तुमची मतं फुटतील? जे चित्रात दिसत आहे किंवा जो डुप्लिकेट शिवसेना आहे त्यांची मतं फुटतील, कारण देशातलं वातावरण आहे तसं. ही निवडणूक उपराष्ट्रपदाची सहज नाही आहे. दोन्ही बाजूंनी ठीक आहे. आज कागदावर बहुमत दिसत आहे मोदींकडे, मोदीकडे बहुमत दिसत आहे, पण आंध्रचे उमेदवार असल्यामुळे तेलंगणा आणि आंध्रमध्ये एक अस्वस्थता आहे. ज्या पद्धतीनं आम्ही प्रतिभाताई पाटील राष्ट्रपती असताना, आम्ही NDAमध्ये असताना सुद्धा एक मराठी भूमिकन्या म्हणून प्रतिभाताई पाटलांना हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी पाठिंबा दिला होता. अशा प्रकारची भूमिका आंध्र आणि तेलंगणाचे खासदार घेतील का, अशी भीती या लोकांना वाटते. आणि शिवाय जे वातावरण राहुल गांधींनी देशात निर्माण केलेलं आहे, बिहार असेल, अन्य काही जागातलं असेल, क्रॉस वोटिंग व्हायची शक्यता आहे ना. देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री आहेत किंवा राजनाथ सिंग हे देशाचे संरक्षण मंत्री आहेत, त्यांच्यावर जबाबदारी असेल, त्यांनी तो शिष्टाचार म्हणून माननीय उद्धवजीशी चर्चा केली असेल तर त्यात वावगं काही नाही. अशा प्रकारच्या निवडणुकामध्ये अशा चर्चा होत असतात.
नाही, पण राऊतसाहेब, त्यात असं आहे की NDA मध्ये तुम्ही घटक पक्ष असताना प्रतिभाताई पाटील किंवा मग प्रणव मुखर्जी यांच्या वेळेस बाळासाहेबांनी एक वेगळी भूमिका घेतली होती. आज फडणवीस असं आवाहन करता आहेत की NDAचे उमेदवार जे महाराष्ट्राचे मतदार आहेत, महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत, त्यामुळे त्यांनी
बघा, आम्हाला देवेंद्र फडणवीस यांनी ही चाणक्यगिरी शिकवू नये. ते महाराष्ट्राचे मतदार आहेत, मग त्यांनी धोतर नेसून जायला पाहिजे होतं ना, लुंगी कसली नेसताय? पाहिलं का तुम्ही काल फोटो? कोणताही राज्यपाल हा जेव्हा त्या राज्यामध्ये असतो तेव्हा तो राज्याचा प्रथम नागरिक असतो. Governor is the first citizen of the state असतो. हे आम्हाला माहिती आहे. घटना आम्हाला त्यांच्यापेक्षा जास्त माहिती आहे. आम्ही घटनेचं पालन करतो, ते घटना पायदळी तुडवतात. ते या राज्याचे मतदार आहेत, नागरिक नाही. ते आता यापुढे या राज्याचे मतदार नसतील, ते दिल्लीचे असतील. त्यांचं मूळ तामिळनाडूमध्ये आहे, कोइंबतूर. आम्हाला काय सांगताय देवेंद्र फडणवीस तुम्ही? काही सांगता? मराठी माणूस तुम्ही दिला असतात तर त्याच्यावरती चर्चा होऊ शकली असती. मराठी माणूस जर कोणी दिला असता तर त्याच्यावर भूमिपुत्र म्हणून नक्कीच चर्चा होऊ शकली असती, सगळ्यांनीच केली असती. आता नाही.
काल राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची पुन्हा एकदा भेट झालेली आहे. वेगवेगळ्या विषयांवर भेट झाली.
ज्या विषयावर राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची भेट झाली ते विषय आपल्या माननीय राज ठाकरे यांनी स्पष्ट केलेले आहेत. अशा विषयांवर त्या दोघांच्या भेटी वारंवार व्हायला पाहिजेत, किंबहुना आमच्याही व्हायला पाहिजे. हा जनतेच्या जीवनाशी निगडीत असे विषय आहेत. मुंबईवरती आदळणारे लोंढे, मुंबईवरती होणारं परप्रांतीयांचं आक्रमण, मुंबईत सुरू असलेली एका समाजाची कबूतरबाजी, हे विषय मुंबईसारख्या शहराच्या आरोग्याशी, समाज जीवनाशी संबंधित आहेत. त्याच्यामुळे मी राज ठाकरे यांनी हे विषय मुख्यमंत्र्यांपुढे मांडले, त्याचं आम्ही स्वागत करतो.
नाही, पण राऊत साहेब, त्यांनी जे विषय मांडले, पण दोन महाराष्ट्राचे मोठे नेते आहेत, राजकारणावर तर चर्चा होणं अपेक्षित आहे.
झाली असेल ना,
त्यामुळे जेव्हा उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येण्याच्या चर्चा किंवा तसे संकेत मिळत असताना फडणवीस आणि राज ठाकरे यांनीही भेटणं यामध्ये काही राजकीय चर्चा?
मग काय झालं? ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत, देवेंद्र फडणवीस हे या राज्याचे मुख्यमंत्री आहेत. ते भाजपमधल्या एका गटाचे मुख्यमंत्री नाही आहेत. भाजपमध्ये गट खूप आहेत, ते भाजपमधल्या एका गटाचे मुख्यमंत्री नाही आहेत ना, ते या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आहेत. आणि त्यांच्यासाठी विरोधी पक्ष, सत्ताधारी पक्ष हे सगळे समान आहेत असं मी मानतो. आणि राज ठाकरे हे पक्ष एका राजकीय पक्षाचे प्रमुख आहेत आणि ते त्यांना त्यांचे विषय घेऊन भेटले असतील. उद्या आम्हाला असं वाटलं की काही महत्त्वाच्या विषयावर ते आम्हाला भेटलं पाहिजे मुख्यमंत्र्यांना या महाराष्ट्राच्या. ती व्यक्ती नसून मुख्यमंत्री ही एक इन्स्टिट्यूट आहे, संस्था आहे आणि त्यांना आम्ही भेटणं गरजेचं आहे.
राऊत, आणखी एक देशातला मोठा विषय जो आंतरराष्ट्रीय स्तरावरही गाजू शकतो तो म्हणजे भारत पाकिस्तान सामना. 14 सप्टेंबरला आशिया चषक आहे, त्यात भारत विरुद्ध पाकिस्तान हा सामना होतोय आणि आज सामनामध्येही ज्या पद्धतीनं बातमी आलेली आहे, पंतप्रधान मोदींनी म्हटलं होतं की रक्त आणि पाणी हे एकत्र वाहू शकत नाही.
पाणी, सिंधू जल. पण आता अमित शहांचे पुत्र हे क्रिकेटचे सूत्रधार असल्यामुळे आणि त्याच्यामध्ये बिटिंगपासून चिटिंगपर्यंत सगळे खेळ असल्यामुळे पैशांचे, क्रिकेट आणि रक्त हे मैदानावरती तुम्हाला एकत्र दिसेल. हे ढोंग आहे. भारतीय जनता पक्षाने त्यांच्या सरकारचं हिंदुत्व आणि राष्ट्रभक्तीचं ढोंग ह्या क्रिकेटच्या सामन्यामध्ये उघडं पडलेलं आहे. हे सामने जर महाराष्ट्रात किंवा देशात झाले असते तर आमच्या शिवसेनेने ते उधळून लावले असते. बाळासाहेब ठाकरेंची भूमिका होती. हिंमत असेल तर महाराष्ट्रात देशामध्ये हे सामने घ्या, मग आम्ही तुम्हाला दाखवतो. तुमच्यात दम नाही आहे.
तुम्ही पळवाटा शोधता कारण तुमचे पैसे त्याच्यामध्ये गुंतलेले आहेत. हा तुमची गुंतवणूक आहे, तुमचा जुगार त्याच्यामध्ये आहे. खरं म्हणजे जिथे सामने होणार आहेत तिथे जे 26 महिलांचं कुंकू पुसलं त्यांच्या कुटुंबियांना घेऊन जा दाखवायला, आम्ही पाकिस्तानशी कशा प्रकारचं युद्ध करतो मैदानावरती दाखवण्यासाठी घेऊन जा. ज्या ऑपरेशन सिंदूरचं कौतुक काही महिला करत होत्या, ज्यांनी आपले पती गमावले, भाऊ गमावले, त्यांच्या भूमिका याच्यामध्ये येणं गरजेचं आहे. हा भारतीय जनता पक्षाचा हा जो कावा आहे किंवा मोदी यांचं जे ढोंग आहे, हा जो बुरखा आहे तो फाटलेला आहे याच्यामध्ये पूर्णपणे. हे जर इतर कोणी केलं असतं तर भारतीय जनता पक्षाने आणि मोदींनी बरं का थैथाट केला असता, अंगावरचे कपडे काढून नागडे नाचले असते या रस्त्यावरती. हा हिंदुत्वाच्या नावानं, राष्ट्रभक्तीच्या नावानं आज एका तरी भारतीय जनता पक्षवाल्यांच्या गळ्यातून निषेधाचा सूर आला असेल तर मला सांगा. मला आश्चर्य वाटते, बाळासाहेब ठाकरेंचा फोटो लावून जे राजकारण करतायत डुप्लिकेट शिवसेनावाले, बरं का, अमित बाळासाहेबांचे खरे वारसदार म्हणे, हा त्यांच्या ढुंगणावर लाता मारल्या पाहिजे. वारसदार पाकिस्तान बरोबर क्रिकेट खेळताय, तिकडे ऑपरेशन सिंदूर अर्धवट टाकलं, आता क्रिकेट खेळताय. हा 26 महिलांचा आक्रोश अद्याप संपलेला नाही, त्यांच्या घरातला दुखवटा संपलेला नाही, अजून ते अतिरेकी सापडलेले नाहीत आणि तुम्ही पाकिस्तानबरोबर क्रिकेट खेळता. ज्या चीननं पाकिस्तानला आपल्या विरोधामध्ये युद्धासाठी सामग्री दिली त्या चीनबरोबर व्यापाराच्या चर्चा करताय. काय तुमचं धोरण आहे काय मला सांगा. नरेंद्र मोदी, अमित शहा, राजनाथ सिंग, देवेंद्र फडणवीस, बरं का, यांचा हिंदुत्ववाद हा नकली, ढोंगी आणि बकवास आहे आणि ही राष्ट्रभक्तीचे आणि राष्ट्र प्रेमाचे मारेकरी आहेत.
नाही, पण सरकार किंवा देशाचा क्रीडा विभाग यावर असा खुलासा करतोय किंवा मत असं मांडतोय की आंतरराष्ट्रीय स्तरावरचे काही बंधनं किंवा काही नियम असतात.
अरे त्यांच्या खुलासाला विचारते कोण? काही नसतं. त्याच्यावरती राष्ट्रभक्ती आणि हिंदुत्व आहे ना, कसले नियम? क्रिकेट खेळू नका का उपाशी मरणार आहात? भारतीय क्रिकेटचे जे खेळाडू आहेत त्यांच्यामध्ये राष्ट्रभक्तीचा थोडा जरी ठिणगी असेल तर ते खेळणार नाही. पण हे सगळे मोदीच्या, अमित शहाच्या दबावाखाली क्रिकेट खेळतात पाकिस्तानबरोबर. पाकिस्तानबरोबर तुमच्यावर कुठला दबाव आहे? ट्रम्पचा दबाव आहे क्रिकेट खेळा म्हणून? पाकिस्तानबरोबर क्रिकेट खेळा म्हणून कोणाचा दबाव आहे मला सांगा. या जगातले किती देश क्रिकेट खेळतायत? या देशातले 13 किंवा 14 देशच क्रिकेट खेळतायत आणि या भूमीवर 160 देश आहेत. अमेरिका क्रिकेट खेळताय, रशिया क्रिकेट खेळताय. मला सांगा, ब्रिटिशांचा खेळ आहे. तुम्ही हिंदुत्ववादी आहात ना, तुमच्यावर दबाव कोणाचा आहे मला सांगा, आम्हाला सांगा ना. भारतामध्ये जर हा सामना झाला असता तर शिवसेनेनं हा सामना उधळून लावला असता. आमची ती परंपरा आहे. आता तुमचे ते दाढीवाले आहेत ना, त्यांचा पक्ष शिवसेना म्हणून मिरवत आहेत, त्यांची भूमिका काय विचारा जाऊन त्यांना, काय भूमिका आहे त्यांची. चलिये बोलिये.
सर, एक प्रश्न आहे. हा एबीपी माझाचं कॅम्पेन आहे की पाण्यातून ज्यावेळी एबीपी माझाचं कॅम्पेन आहे, पाण्यातून मुंबईकर बाहेर पडले पण खड्डे अडकलेले आहेत.
कोणाचं?
संपूर्ण मुंबईमध्ये, मुंबईच्या आसपास सगळ्या शहरामध्ये दावा केला जात होता की सिमेंटचे रस्ते आम्ही करतो आहोत, 400 कोटींचं कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे आणि सगळे रस्ते आम्ही सिमेंटचे करतो. पण आता पुन्हा एकदा मुंबईचे सगळे रस्ते जे आहेत.
डांबराचे रस्ते यासाठी केले जातात, ते पावसात वाहून जावेत यासाठीच त्याची रचना असते. कारण नवीन टेंडर, नवीन कमिशन, नवीन बजेट. सिमेंटच्या रस्त्यामध्ये तुम्हाला पैसे खाण्यास वाव कमी असतो. हा भ्रष्टाचार. डांबराचे रस्ते, रेती, वाळू, बरं का, हा एक या राज्यातला आणि देशातला सगळ्यात मोठा भ्रष्टाचार आहे. काल माझ्या माहितीप्रमाणे राज ठाकरे यांनी हाच विषय मुख्यमंत्र्याकडे मांडलेला आहे.
राऊतसाहेब, आणखी एक विषय होता की अजित पवार असं म्हणाले की विधानसभा निवडणुकीच्या निकालांवेळी मविआतील तिन्ही पक्षांनी सीएम होण्याचं स्वप्न बघितलं होतं आणि 3 पक्षांनी हॉटेल्स, विमानं बुक केली होती.
आम्ही एकत्रच होतो, पण तिन्ही पक्षाचं म्हणण्यापेक्षा शिवसेना वगळून दोन पक्षाचं पक्कं एकमत होतं, काँग्रेस आणि राष्ट्रवादी. कोणत्याही परिस्थितीमध्ये एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री आम्ही होऊ देणार नाही, त्यांच्या नेतृत्वाखाली काम करणार नाही. अपरिपक्व आणि कनिष्ठ नेतृत्व, ज्युनियर लिडरशिप आहे, असं त्यांचं म्हणणं होतं. एवढं मी सांगतो.
अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा BHARAT NEWS 44.
चला.
सत्याचा प्रकाश, बातम्यांचा विश्वास.